Congress ने या निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रेनंतर आपल्या जाहीरनाम्याला सुद्धा न्यायपत्र असं नाव दिलंय. या कार्यक्रमाला अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, पी चिदंबरम, सी वेणूगोपाल यांची प्रमुख उपस्थिती होती. जी वाय ए एन ज्ञान या संकल्पनेवर काँग्रेसचा जाहीरनामा आधारित आहे. जी म्हणजे गरीब, वाय म्हणजे युवा, ए म्हणजे अन्नदाता आणि एन म्हणजे नारी ही Congress ची संकल्पना आहे. या जाहीरनाम्यात युवा न्याय, महिला न्याय, शेतकरी न्याय, कामगार न्याय आणि समता न्याय अशा पाच न्याय योजना आणि पंचवीस गॅरंटींचा समावेश आहे. प्रत्येक गरीब कुटुंबाला वर्षाला एक लाख रुपये देणारी महालक्ष्मी योजना आणणार. वन नेशन वन इलेक्शन होऊ देणार नाही. पक्षांतर केल्यास आमदारकी आणि खासदारकी आपोआप रद्द ठरेल अशी घटना दुरुस्ती करणार असे काही महत्त्वाचे आश्वासनं या जाहीरनाम्यात Congress नं दिली आहेत. या बातमीसोबत Zero Hour मध्ये आज इथेच थांबूयात. सोमवारी संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी पुन्हा भेटूयात. पाहत रहा ABP Maza.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.